ऑनलाईन जुगारात एका तरुणाने जुगार खेळण्यासाठी तब्बल 8,78,000 रुपयाची चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आला. 9 मार्च रोजी घडलेल्या या घटनेनंतर लोणावळा ग्रामीण पोलीस आणि पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक तपास करत आरोपीचा शोध घेतला. आरोपी लातूर जिल्ह्यात बाबळगाव शेलू येथे लपला असता तिथे जाऊन लोणावळा पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या व त्याला अटक करण्यात आली. तरुणाचे नाव सचिन मोहन बोईने असे आहे. 9 मार्च रोजी लोणावळ्यातील कुसगाव येथे धनश्री सुपर मार्केटमध्ये चोरी झाली होती. घटनेनंतर लोणावळा ग्रामीण पोलिसांनी तक्रार दाखल करून तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी लातूर जिल्ह्यात असल्याचे समजल्यानंतर पुणे ग्रामीण पोलिसांच्या पथकाने तेथे जाऊन त्याला ताब्यात घेतले. सखोल चौकशीनंतर सचिन बोईने याने चोरी केल्याची कबुली दिली आहे.